अहमदपूर तालुक्यातील थेट सावरगाव येथील ग्रामपंचायत पंधराव्या वित्त आयोग अपहाराबाबत कामाची चौकशी करा. अहमदपूर तालुक्यातील सावरगाव थोट येथील उपोषणकर्ते शेषराव कोरनुळे ग्रामपंचायत सावरगाव थोट अहमदपूर येथे पंधराव्या वित्त आयोगामध्ये कामे न करताच अंगणवाडी साहित्य, जिल्हा परिषद शाळा साहित्य, ग्रामपंचायत साहित्य, विनानिविदा साहित्य खरेदी केलेली आहेत. शासन निर्णयानुसार जेईएम पोर्टलवरून खरेदी करा असे शासनाचे स्पष्ट निर्देश असताना मनमानी जास्त भवानी साहित्य खरेदी केलेली आहेत. खरेदी केलेले साहित्य अंगणवाडी शाळेला दिलेलं नसून एजन्सीवर पैसे टाकून अपहार करण्यात आलेला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा मोटार जळालेल्या नसताना दोन ते तीन वेळेस मोटारी जळाल्या, पाणी पुरवठा दुरुस्ती असे दाखवून एसीबीमध्ये अडकलेले निलंबित झालेले इंजिनियर सोनकांबळे यांच्याकडून पाठीमागल्या तारखेमध्ये एम बी करून पैसे काढण्यात आले आहेत. यास याला सर्वस्वी जबाबदार सरपंच अनुपमा खंदारे यांचे चिरंजीव मनोज खंदारे, ग्रामसेवक श्रीकृष्ण जयपाल शेळके या दोघांनी कारनामा केलाय. तसेच शेळके ग्रामसेवक रजेवर लिपिक महसूल नंतर अतिरिक्त चार्ज शेवाळे साहेबांकडे देण्यात आला होता. त्यांना अंधारात ठेवून सरपंच यांचे चिरंजीव मनोज खंदारे यांनी खात्यातून तब्बल दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत खात्यातून तीस लाख रुपये काढण्यात आलेले आहेत. गावामध्ये कालवा उठल्यानंतर ती रक्कम दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी I C I C bank Barshi road या खात्यावर बारा लाख हजार दोनशे त्रेचाळीस खात्यावर परत भरण्यात आली. हा कारनामा सरपंच अनुपमा खंदारे यांचे चिरंजीव मनोज खंदारे यांनी ग्रामसेवक शेवाळे यांना गाफील ठेवून मी डी एस सी रजिस्टर्ड करून घेतो म्हणून ओ टी पी घेऊन पैसे काढण्यात आले आहेत. याचा जाब गावकऱ्यांनी ग्रामसेवक शेवाळे यांना विचारताच मला याची काही कल्पना नाही, माझी डी एस सी सरपंच यांचे चिरंजीव मनोज खंदारेकडे आहे असे सांगितले. शासन निर्णयानुसार एक लाखाच्या वर एका आर्थिक वर्षामध्ये साहित्य खरेदी केली जात असेल तर त्याचे ई टेंडर करावे लागते. पंधराव्या वित्त आयोगामध्ये अनियमितता झालेली आहे, याची सखोल चौकशी करून सरपंच यांचे चिरंजीव मनोज खंदारे व संबंधित ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व अपहाराची रक्कम ग्रामपंचायत खात्यावर भरण्यात यावी. सरपंच यांना कलम एकोणचाळीस खाली कार्यवाही करण्यात यावी. जर चौकशी होत नसेल तर मी स्वतः शेषराव शिवमूर्ती कोरुंडुळे दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी देशाच्या स्वातंत्र्यदिनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर आत्मदहन करणार असू असे सांगितले. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.